नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात वाटाणा बटाट्याची सुकी भाजी. त्यासाठी 4 बारीक चिरलेले बटाटे मी स्वच्छ धुवून कापून घेतले आहेत. त्यानंतर 1 वाटी मी हिरवा वाटाणा घेतला आहे. हा हिरवा वाटाणा मी शिजवला नाही आहे. त्यानंतर आता 3 चमचे कढईमध्ये तेल घेऊन आता आपल्याला त्यामध्ये जो बटाटा होता तो आपल्याला त्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला ब्राऊन होईपर्यंत गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जो वटाणा होता तोही आता आपल्याला मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे चांगला आबडधोबड वाटायचा आहे आणि जो आपला बटाटा होता तोही चांगला ब्राऊन झाला आहे. त्याला मी आता एका डिशमध्ये काढून घेतलं आणि आता जो ज्यामध्ये आपण भाजलं होतं त्याच तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं मोहरी टाकायची आहे, 7-8 कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहेत आणि 3 उभे चिरलेले कांदे त्यामध्ये टाकायचे आहेत. कांदे उभे चिरलेलेच घ्या आणि मग त्यानंतर मी त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकला. चांगला गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून एकजीव करायचा आहे. त्यावरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 1 चमचा गरम मसाला त्यामध्ये टाकायचा आहे, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा सब्जी मसाला, 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा धनेपूड टाकायचा आहे. यातला तुम्हाला कोणता मसाला नाही आवडत असेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून मी चांगलं त्या फोडणीमध्ये ते मसाले चांगले एकजीव करून घेतले आहेत. त्यानंतर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर कांदा आणि टोमॅटो चांगला भाजला गेला पाहिजे. त्यानंतर आता त्यामध्ये वटाणा जो बारीक मिक्सरमध्ये केला होता आणि बटाटा तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. वटाणा पहिलं त्यामध्ये टाकायचा आहे आणि त्या मसाल्यामध्ये चांगला एकजीव करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून असाच तो भाजून घ्यायचा आहे वटाणा पहिला. आणि वटाणा भाजल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये बटाटा टाकायचा आहे. बटाटाही सेम जसं आपण वटाणा केला ना तसंच करायचं आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी त्या मसाल्यामध्ये चांगले एकजीव करत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता त्यामध्ये जास्त नाही, मी एकदम किंचितसं पाणी टाकलं आहे. तेच पाणी घेतलं जे वटाणा वाटण्यासाठी, वटाणा ज्यामध्ये वाटलं त्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये टाकलं. ते पाणी एकदम किंचितसं होतं, तुम्ही बघू शकता. ते पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला जास्त नाही, झाकण नाहीच ठेवायचं आहे. 3 मिनिटासाठी असंच गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे आणि आपली भाजी रेडी आहे. तुम्हीही करून बघा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.